अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या तीस ऑगस्ट शुक्रवार. उद्या असणारा शुक्रवार हा श्रावण मासातील चौथा श्रावणी शुक्रवार आहे. उद्याचा शुक्रवार हा श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरामध्ये माता लक्ष्मीला अखंड स्वरूपाने स्थिर करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्याकडे प्रसन्न करण्यासाठी आणि घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्या शुक्रवारी तुम्हाला सकाळीच ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे. खरं तर आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा शिवपुराणात सांगितलेला अत्यंत सिद्ध मंत्र आहे. जर उद्या श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी तुम्ही ही एक वस्तू आपल्या घरात आणली आणि ही वस्तू जर तुम्ही अखंड स्वरूपाने आपल्या घरात स्थापन केली, तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही पैसा कमी पडणार नाही, कधीही पैशांची चणचण भासणार नाही. घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक राहील. घरावरती किंवा घरातील एखाद्या व्यक्तीवरती खूप कर्जाचा डोंगर झाला असेल, काही एक कर्ज काढण्यासाठी किंवा एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागते, म्हणजे ह्या कर्जाच्या ज्या समस्या असतील त्या मिटतील, आर्थिक चणचणी कमी होतील, घरातील दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. ही एक वस्तू जर उद्याच्या शुक्रवारपासून तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या प्रत्येक कामात बरकत येईल, प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, सतत येत असणारे अडथळे दूर होतील, तुमच्या ज्या काही समस्या दुःख असतील ते नष्ट होतील आणि तुमच्या जीवनामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील. वर्षातून फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे जो श्रावण मासात करता येतो. आता उद्या असणारा हा श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे. कुणीही ही संधी सोडू नका, काहीही करा पण हा उपाय आवर्जून करा. बघा, हा उपाय खरं तर आपण दिवसभरात कधीही केला तरी चालेल, पण शुभ वेळ जी आहे ती मी सांगेल की सकाळी बाराच्या आत, सकाळी बाराच्या आत करण्याचा प्रयत्न करा. नाही जमलं तर दिवसभरात अगदी कधीही करा. शुक्रवार संपण्याच्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कमलबीज. बाजारात, मार्केटमध्ये जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे कुठेही तुम्हाला कमलबीज भेटेल. तुम्हाला सात कमलबीज घ्यायचे आहेत. किती? सात.
एक फार फार तीस ते चाळीस रुपयाला तुम्हाला मिळतील, कमीत कमी वीस ते पंचवीस रुपयापर्यंत पण मिळून जातील. आता तुम्ही जिथे घ्याल त्यावरती डिपेंड आहे, पण मग आमच्या इकडे तर आम्ही प्रत्येक श्रावण महिन्यातील खरं तर संपूर्ण श्रावण महिना संपूर्ण एक श्रावण महिना याच कमळबीजाचे उपाय करत असतो आणि भरपूर आणूनही ठेवतो. आमच्याकडे स्वस्त मिळतात, आता तुमच्याकडे कसे मिळतील माहीत नाही. बाजारामध्ये जायचं, सात कमळ बीज म्हणजे कमळाच्या ज्याला बिया म्हणतात, कमळगट्टा मणी असं म्हणतात, ठीक आहे. हे सात कमळ बीज आपल्या घरी आणायचे. कमळाचं फुल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जे माता लक्ष्मीचं आसन आहे. खूप वेळा सेवा करतो, लक्ष्मीला प्रसन्न करणारा सेवा करतो, लक्ष्मी येते पण ते टिकत नाही, कारण घरात आसन नसतं. जेव्हा तुम्ही या माता लक्ष्मीचं आसन म्हणजे कमळ जेव्हा तुम्ही घरामध्ये आणाल तेव्हा लक्ष्मीचं आसन घरात येईल, तर माता लक्ष्मी नक्कीच स्थिर होईल. पण प्रत्येक वेळी कमलाचं फूल घरात ठेवणं शक्य नाही, ते आज ठेवलं तर उद्या नक्कीच कोमेजून जाणार आहे. मग जेव्हा तुम्ही याच कमळाचं बीज घरात आणता तेव्हा लक्ष्मीचं आसन घरात येतं आणि जेव्हा हे बीज स्थापन करता तेव्हा लक्ष्मी स्थिरावते. म्हणून आपल्याला सात बिया आणायच्या आहेत. त्यानंतर ह्या सात बिया, त्याच्याबरोबर एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, थोडे पांढरे तीळ तुम्हाला घालायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि घेऊन कुठल्याही शिवमंदिरात जायचे. शिवांच्या शंभू शिवशंभू आपले जे महादेव आहेत यांच्या मंदिरात तुम्हाला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले थोडंसं साधं पाणी घेऊन जायचं. हे साधं पाणी फक्त त्या पिंडीवरती अर्पण करायचं. त्यानंतर हे जे कमळबीज घेऊन गेलेलो आहोत यातील पहिला कमलबीज त्या पिंडीवरती ठेवायचा, इच्छा व्यक्त करायची, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. एक वेळा माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर दुसरा पुन्हा तुम्हाला दुसरा कमळाचा बीज म्हणजे दुसरा कमळ गट्टामणी घ्यायचा आहे. पुन्हा महादेवाच्या पिंडीवरती तो ठेवायचा, इच्छा व्यक्त करायची, ओम नमः शिवाय, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. पुन्हा तिसरा कमळ बीज घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा ओम नमः शिवाय म्हणून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. तिसरा कमळ कमळगट्टा मणी तिथे ठेवायचा. असे सात मणी जे आहेत ते एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला या महादेवांच्या पिंडीवरती ठेवायचे आहेत. सातही मणी जे आहेत ते महादेवांच्या पिंडीवरती ठेवल्यानंतर जे आपण तीर्थ बनवून नेलेलं आहे म्हणजे तांब्यामध्ये पाणी, त्यामध्ये कच्चं थोडंसं दूध, थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये पिवळं चंदन घालायचं आहे, फुलांच्या पाकळ्या आणि तीळ, हे सगळं मिक्स केलेलं जे जल आहे हे तुम्हाला त्या सातही कमळगट्टा मणीवरती, सातही कमळबीजावरती आणि महादेवांच्या पिंडीवरती हे थोडं थोडं अगदी हल हळूहळू तुम्हाला त्याच्यावरती ते अर्पण करायचं आहे.
हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला दोनही हात जोडायचे आहेत, महादेवांना तुमची इच्छा सांगायची आहे आणि ते जे सात कमळ कमळबीज आपण महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केले होते, ज्यावरती जल अर्पण केलं होतं, तर हे तिथून उचलायचे. सातही मणी उचलायचे, स्वच्छ कापडाला एखाद्या पुसायचे आणि ते एखाद्या पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे. पांढरा घ्या किंवा लाल कापड घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये हे सातही मणी ठेवायचे, त्याला एक चांगली गाठ मारायची आणि सात मण्यांची ही जी पोटली तयार झालेली आहे ही आपल्या घरी घेऊन यायची. आता ही पोटली घरी आणून आपल्याला आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ती ठेवायची आहे, बरोबर उजव्या साईडला. बघा, उद्याच्याच दिवसात हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ही सात कमळा कमळबीजांची पोटली ठेवायची आहे. शुक्रवारचा दिवस रात्रभर ती तिथेच ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी शनिवारच्या दिवशी तिथून ती उचलायची आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. तुम्ही तिजोरीतही ठेवली तरी चालेल, म्हणजे जिथे आपण पैसा आणि सोनं ठेवतो तुम्ही तिथे ठेवली तरीही चालेल, किंवा मग आपल्या देवघरातच तुम्ही माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ठेवली तरीही चालेल. बघा, ही पोटली अखंड स्वरूपाने अगदी वर्षभर तिथेच ठेवून द्यायची, हलवायची नाही, उघडायची नाही, काहीच नाही. या उपायाने माता लक्ष्मीचं आसन तुमच्या घरात राहील आणि ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होऊन जाईल. पैसा येईलही आणि आलेला पैसा टिकेलही. नव्याण्णव टक्के लोक असे आहेत ज्यात मी स्वतःही यायचे की पैसा यायचा पण तो कधी टिकतच नव्हता. पैसा येतो पण तो टिकणारच नाही. अगदी आज लाख रुपये आले ना तर ते दहा दिवसामध्ये लाख रुपये कुठे जातात ते कळत नाही. बऱ्याच लोकांच्या सोबत असं होतं, कारण लक्ष्मी स्थिर नाही आहे. लक्ष्मी येते, लक्ष्मी प्रसन्न होते, पण ती स्थिर होत नाही. आपल्या काही चुकांमुळे असेल किंवा अजून काही असेल, पण जेव्हा तुम्ही हे कमळगट्टा बीज घरात ठेवता, मी तरी स्वतः ठेवते, तिथून खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर जेव्हा तुम्ही हे ठेवायला सुरुवात करता, लक्ष्मी येते पण आणि ती टिकते पण. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा.